नमस्कार, रामकृष्ण हरी. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. गेल्या सतरा दिवसापासून मी दैनिक दिव्य लोकप्रभामधील काव्यप्रभा या सदरामध्ये माऊलीचा वारी माऊलीची वारी हा विषय घेऊन, पंढरीची वारी हा विषय घेऊन अभंग लेखन केलं होतं. त्यात माऊली जशी बुद्धी देईल त्याप्रमाणे जिथं जिथं माऊली माऊलींची पालखी ज्या ज्या गावाला थांबते त्या त्या गावाचा धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा माझ्या अभंगवाणीमधून थांबण्या सांगण्याचा प्रयत्न केला होता. अत्यंत उदंड असा प्रतिसाद यातून मला मिळाला. या मालिकेमधून सतरा जवळजवळ भाग झाले त्याचे आणि प्रत्येक भागामध्ये पंधरा ते वीस अभंग, कधीकधी पंचवीस अभंग यांची रचना मी केलेली होती. बरेच फोन आले, बऱ्याच प्रतिक्रिया आल्या हे अभंग आवडल्याच्या. कोणाला ते अप्रियसुद्धा वाटले असतील, परंतु खरं बोलल्यानंतर जन्मदात्या आईलाही राग येतो, मात्र ते बोलणं खरं असावं. ही म्हण तंतोतंत खरी आहे आणि मी ती अनुभवलेली आहे. तर याच्यामुळं काही अभंग माझे लागण्यासारखे होते, परंतु त्याच्यात उद्देश हाच होता की त्यांनी सुधरावं, त्यांनी आता तरी सुधरावी सुधरावं, वेळ गेली नाही अजून. कारण हे जे संप्रदायामध्ये महाराज लोक अत्यंत वेड्यासारखं वागायला लागलेत, उन्मत्तपणाचा कळस गाठलाय त्यांनी आणि काहींचे व्हिडिओ व्हायरल व्हायलेत, काहींच्या पैशांच्या बातम्या व्हायरल व्हायल्यात. मी तर अभंगातून काही म्हटलं होतं याच्यापूर्वी की महाराजांना अँटी करप्शनच्या कायद्याखाली आणावं, यांच्या या महाराजा लोकावर जे कोणी असे आहेत ते बेहिसाब संपत्ती कमवली त्यांनी. कारण एकीकडं शेतकरी इतका संकटात आहे आणि सप्ते कोण करतं गावागावामध्ये? शेतकरीच करतात ना, गावातले शेतकरीच करतात पट्टी करून, आपसात वर्गणी करून, आणि तो पैसा महाराज लुबाडतो. मग यांच्या पदरात पुण्य पडल का पाप पडल? ही तळमळ आहे माझी, दुसरी काही महाराज माझे दुश्मन नाहीत कोणी, परंतु यांना कळावं ना थोडं तरी. लोकांना ज्ञान शिकविणाऱ्या लोकाला ज्यावेळेस कळत नाही, जो लोकांना ज्ञान शिकवितो त्यालाच कळत नाही, याला काय म्हणावं मग? आणि म्हणून मी त्यांना माझ्या भाषेतून, माझ्या परखड भाषेतून इतकं बोललोय, एवढं बोललोय की हे असं बोलूनही त्यांना त्याचं काही वाटत नसेल तर मग त्याला निर्लज्ज म्हणावा, निर्लज्जपणा म्हणावा असं मला म्हणावं लागेल, नाविलाजानं. मग चालू द्या तुमचं, मग तुम्हाला नियती माफ करणार नाही. लोक सांगून किंवा आमच्या लेखणीतूनही तुम्हाला फरक पडत नसेल तर तुम्हाला नियती माफ करणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. देवाला सहन होत नाही. पण माणसानं कितीही विरोध केला, कितीही विरोध केला, आता मी कोणाच्या प कोणत्या पक्षाचा नाही, कोण कोणत्या पक्षाचा सभासद नाही, राजकारणी नाही, कुठं काही नाही, पण मुख्यमंत्र्याला किती लोक विरोध करतात सांगा बरं? जातीमुळं करतात का नाही? करतात का नाही जातीमुळं? त्याला काय काय विशेषणं लावतेत, आणि त्याची लेवल कोणती, तुमची कोणती म्हणणाराची, याचा काही आहे का तुमचं, आहे का बाई भान आहे? आणि मग त्याच्याच हाताने पूजा कशामुळं व्हायली आहे? हे देवाच्या मनात आहे, हे पांडुरंगाच्या मनात आहे. आणि मग पांडुरंगाच्या मनात जिथं काय येईल तिथं त्याला कोणीही अडवू शकत नाही. तेच तर तुम्ही सांगतात कीर्तनातून, जगाचा मायबाप आहे म्हणून, बरोबर आहे का नाही? देव हा जगाचा मायबाप आहे हे तर मान्य आहे तुम्हाला. मग त्या जगाच्या मायबापाकडून जर तुम्हाला शिक्षा मिळाली ना तर तुमचं धोतर जाग्यावर राहणार नाही. हे लिहून घ्या, मी असेल नसेल पुढं चालून, परंतु तुमचा प्रत्येकाचा शेवट अत्यंत वाईट होणार आहे, अत्यंत वाईट होणार आहे. आणि म्हणून अजूनही सुधरा, समय बडा बलवान आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही सुधरा. लोकांचा तळतळाट घेऊ नका, शेतकऱ्यांचा तर मुळीच घेऊ नका. बत्तीस वर्ष नोकरी केली मी महसूल खात्यात, कितीतरी शेतकऱ्याची नावं सातबारावर लाव लावले असतील मी, परंतु तळतळाट घेतला नाही, नाही घेतला, आशीर्वाद घेतला, आशीर्वाद. शेतकऱ्याच्या कन्या मला मोठेपणा सांगत नाही, ओवाळायला दहा दहा वर्ष घरी येत होत्या भाऊ म्हणून दिवाळीला. काय म्हणावं याला? म्हणून मी सांगून गेलो एका भागामध्ये की स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावहा. प्रत्येकानं जर आपलं कर्तव्य सचोटीनं केलं ना तर त्याला वेगळा परमार्थ करायची गरज नाही. त्याचा संसार तर सुफळ होतोच, परंतु त्याच्या आयुष्याचं सार्थक होतं, त्याचं जे शेवटचं दिवस आहे तो सुद्धा गोड होतो. आणि मग असं करा ना, खाली ठेवून जायचं सगळं. मग कशामुळं तुम्ही असं माजल्यावानी करायले हो? हा, रील काय काढायला लागले लोक, तुमच्या पाया पडायलेत, तुमच्या आरत्या करायलेत, तुम्ही काय देव आहेत का? हां, एजंट आहेत तुम्ही, बरोबर आहे का नाही? मग तुमचे तुमचे असे रील करून बरं पुन्हा खाली कमेंट करू देणार तुम्ही, लोकांना व्यक्त होऊ द्या बरं. तुम्हाला झोप यायची नाही. तुमच्या तुमच्या रीलच्या खालच्या कमेंट जर वाचल्या ना तर तुम्हाला रात्रभर झोप लागणार नाही. महाराज लोकांनो, जे जास्त पैसे घेतात ऐका, रात्रभर झोप लागणार नाही. आणि म्हणून सुधरा. मी एक वाक्य बोलता बोलता बोलून गेलो काल परवाच्या व्हिडिओमध्ये की मुख्यमंत्र्याबरोबर लॉटरीसारखा एका दाम्पत्याचा, एका जोडप्याचा नंबर काढला जातो पूजेसाठी. म्हणजे त्या दर्शन बारीमध्ये जे पहिल्यांदा जोडपं आलेलं असतं विठ्ठलाच्या मूर्तीच्या दारापर्यंतचं, त्याला ते मान दिला जातो. तसा मान मिळाला का कोण्या महाराजाला आत्तापर्यंत?
मिळाला का? याचं काय कारण असेल? तुमचं पुण्य कमी पडतंय किंवा पुण्यवान कुणी असलं तर तुम्ही दर्शन बारीमध्ये घेत नाहीत, तुम्ही काहीतरी खुसकीचा मार्ग काढून देवाकडे जातात, काहीतरी कारण असेल ना, याच्याशिवाय तुमचा नंबर लागत नाही. आज त्या नाशिकच्या एका शेतकरी दाम्पत्याचा, मला वाटतं कैलास उगले आणि कल्पना उगले असं ती वयस्कर दाम्पत्य होतं, ते पाहिलं मी, असा त्यांचा नंबर लागला. कशामुळं लागला? त्यानं का वशिला लावला होता का मुख्यमंत्र्याकडं, का पांडुरंगाकडे लावला होता? कशामुळं लागला? त्याच्या सत्कारमुळं लागला. आणि म्हणून तशी एखादी पूजा घडू द्या तुमच्या हातानं, काय हरकत आहे? हां, नका रील करू, ब्रासलेट आणि लाकीट घालू घालू नाही, ते खालीच राहणार आहे लाकीट तुमचं. तुम्हाला तुम्हाला ताटीवर बांधायच्या आधी काढून घेतात ते लाकीट, हे तुम्हीच सांगतात ना अभंगातून. बायको रडत रडत काढून घेते ती सोन्याची अंगठी, हातातली लाकेट. हा, मग कशाला मरमर करता हो एवढी? काय करायचंय आता? मी एवढा म्हणजे सामान्य माणूस असून आणि सामान्य कर नोकरी केलेला माणूस असून तुमच्या महाराज लोकाला हे समजून सांगावं हे मोठं अपमानाची गोष्ट आहे. आणि त्याच्यात तुम्हाला जर अपमान वाटत नसला तर त्याला तुमचं कर्म तुमच्याबरोबर काय करणार आहे? आणि म्हणून मी हे शेवटचं पुष्प आज गुंफीत आहे. मग आनंद होतोय मला खूप. रामकृष्ण एकादशी आहे आणि हे वारी मार्गावरचं शेवटचं पुष्प गुंफून मी धन्य झालो. माझ्या हातून ही माऊलीने सेवा करून घेतली आणि या शेवटच्या पुष्पामध्ये मी कल्पना केली की एक सामान्य शेतकरी आहे, एक सामान्य माणूस आहे तळागाळातला, विठ्ठलाचं दर्शन घेताना त्याची काय भावना असेल, त्याच्या मनात काय विचार असतील. कारण ही माझी कवी कल्पना आहे. जे न देखे रवी ते देखे कवी, ही ही म्हण जी आहे ती शंभर टक्के खरी आहे. मात्र तो हाडामासाचा कवी असावा एवढंच आहे, आहे का नाही? बाकीच्यांना ही म्हण नाही लागू होत. आता जे शिरलेत त्या क्षेत्रामध्ये ते मोठ्या मोठ्या परिषदा स्थापन केल्यात आणि त्याच्यावर ते पदं घेऊन बळकावून बसलेत, साहित्य संमेलनात दोन दोन कोटी खायलेत, यांना ही म्हण लागू होत नाही, दिसत ना त्यांना काही <laughs> समाजातलं. त्याच्यामुळं कुणी व्यक्त व्हायला तयार नाही आणि सगळं कातडी बचाव आहे, व्यक्त व्हायची गरजच नाही कोणाला. आपापलं पास झाला आपला, एक दोन एक दोन पुस्तकं प्रकाशित केले, चार दोन पुरस्कार विकत घेतले, संपलं, झालं, झाले कवी, ख्यातनाम कवी. सांगायचा उद्देश म्हणजे ही सुद्धा नशिबाची गोष्ट आहे, हे सुद्धा गॉड गिफ्ट ज्याला म्हणतात ती गॉड गिफ्ट असते, ती नैसर्गिक प्रतिभा लाभलेली असते आणि त्याच्यामुळं ही म्हण त्यांना लागू होते. आणि म्हणून मी कवी कल्पना केली आहे की या सामान्य शेतकऱ्याच्या मनामध्ये काय चालला असेल विचार पांडुरंगाचं दर्शन घेताना. ऐका आता माझ्या अभंगातून ऐका, अत्यंत सोप्या शुद्ध मराठी भाषेमध्ये, कारण मी मराठी भाषेचा पुरस्कर्ता आहे. मी जिथं गेलो तिथं मराठी बोला म्हणून आग्रह करतो त्यांना, मस्तक उठतं माझं मराठी जर कुणी समोरचा नाही बोलला तर. इंग्रजीचा जे आव आणतेत, हिंदीचा जे आव आणतेत अर्धवट ज्ञानावाले, ते मला पटत नाही. इंग्रजी विषयात पास होत गेलो मी बाँड्रीवर, परंतु त्या सावत्रमाईचा लळा मला लागला नाही. म्हणून मी शुद्ध आणि सोप्या भाषेत काव्य करतो मराठीतून. ऐकूया माझं आजचं काव्य. भेटी वारकरी पांडुरंगाचं दर्शन घ्याय घ्यायला आहे, पायी चालत आलाय आणि तो पांडुरंगाचं दर्शन घेतोय, त्याच्या मनातल्या ह्या भावना. भेटीसाठी तुझ्या लागलीसे आस, भेटीसाठी तुझ्या लागलीचे आस, पाहिला राजस विटेवरी, मज संसाराचा पडिला विसर, रूप मनोहर पाहताना. मज संसाराचा पडिला विसर, रूप मनोहर पाहताना. सावळे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. किंवा अजून एक आहे, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. विठ्ठलाचं रूपच असं आहे की ते गोजीर आहे. सुंदरता कशाला म्हणावं? सुंदरपणा याला म्हटला जातो की ज्या सुंदरतेकडं पाहून माणसाच्या मनात विकार निर्माण होत नाही त्याला सुंदर म्हणावं, त्याला गोजीर म्हणावं. आणि म्हणून महाराजाचं रूप, कीर्तनकाराचं रूप गोजिरं असावं. म्हणून मी सांगून गेलो की त्यांनी चप्पी करावी, त्यांनी टिळा लावावा, मुद्रा लावाव्यात. ते रूप किती सुंदर दिसतं बघा बरं महाराजाचं, गोजिरं. आणि लगेच पाया पडा वाटतं त्या माणसाच्या, आहे का नाही? कारण कारण काय तर त्याच्याकडं पाहिलं की विकार निर्माण होत नाही, श्रद्धा निर्माण होते. हे तर दाढ्या कोरायलेत, आकडेला करायलेत केसाचे, काजळ घालायचं राहिले, लाली लावायची राहिली, एवढंच राहिले. हां, मग तुम्हाला पाहण्यासाठी कीर्तन नाही ना, तुम्हाला पाहून विकार निर्माण व्हावा आणि तुम्ही बारा धंदे अंधारात जाऊन करावेत याच्यासाठी कीर्तन नाही, बरोबर आहे का नाही? आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. देवाचं रूप एवढं सुंदर आहे की ते डोळ्याचं पारणं फिटतं म्हणतात, सद्गदित होतो कंठ देवाकडं पाहिल्यानंतर. माझी तर अनुभूती अशी आहे की मला बेचैनी वाटली की मी आठ आठ दिवस राहून जाऊन राहतो पंढरपूरला आणि फक्त आणि फक्त त्या देवाचं दर्शन घेतलं की मला समाधान मिळतं. हा असा माझा अनुभव आहे पंढरपूरचा, बाकीचं काही असो.
मी बाकीच्या देवाला लहान समजत नाही, परंतु मला जे आत्मिक समाधान मिळतं ते बाकीच्या देवाला पायाचं दर्शनच नाही. कोण्या गेलो मी, जिथं जिथं गेलो तिथं पायाचा स्पर्शच नाही देवाच्या. इथं देवाच्या पायाचा स्पर्श आहे आणि मनाचं समाधान आहे. आणि म्हणून तो वारकरी म्हणू लागलाय, मज संसाराचा पडला विसर रूप मनोहर पाहताना, क्षणभर नाही जीवासी विसावा, वाटे जन्मभरी वारीत राहावे, वाटे जन्मभरी वारीत राहावे, कशासाठी जावे गावाकडे. हे देवा, कशाला जाऊ मी गावाकडं? मला तर वाटतं जन्मभर वारीत चालत राहावं. क्षणभर नाही जीवासी विसावा, काय सुख देवा गावाकडे. एका क्षणाचाही विसावा गावाकडे गेलं ना, लगेच भानगडी सुरू होत्यात पाठीमागं. म्हणून मला वाटतं नको जायचं गावाकडं. कुठे जगताना माणूस लाचार, कुठे स्वैराचार वाढलेला. त्या शेतकऱ्याच्या मनातले विचार बघा आता, काय काय महाराष्ट्रात घडायले ते. कुठे जा कुठे जगताना माणूस लाचार, कुठे स्वैराचार वाढलेला, सारे बिघडले निसर्गाचे चक्र, पावसाने वक्रदृष्टी केली. कुठे शेत सारे जातसे वाहून, कुठे शेत सारे जातसे वाहून, कुठे पडे ऊन पिके जाळी, पावलो पावली होती अत्याचार, काळजात वार पालकांच्या. काय चूक आहे सांगा, प्रत्येक ओळ चूक असली तर. पावलो पावली होती अत्याचार, काळजात वार पालकांच्या. कशामुळे पालक हा शब्द वापरला मी ऐका. छोट्या मुलीसवे चाळे झाले सुरू आणि शाळेतले गुरु बिघडले, म्हणून पालकाच्या काळजात वार व्हायला लागलाय. छोट्या मुलीसवे चाळे झाले सुरू आणि शाळेतले गुरु बिघडले. फटके द्यायला पाहिजेत त्यांना. कायचे गुरु, कायचे सरण, कशाचे गुरु? हां, कपडा अंगावर न ठेवता फटके द्यायचे ते इंदुरीकर सांगतात तसं कीर्तनामधून. छोट्या मुलीसवे झाळे चाळे झाले सुरू, शाळेतले गुरु बिघडले, नाही सुरक्षित स्त्री ही समाजात, वासनेचे हात अंगावरी. एकही स्त्री कुठल्याही वयाची असो ती समाजामध्ये सुरक्षित राहिली नाही. कोण म्हणतंय असं? तो पाया पडालेला शेतकरी म्हणतोय. रोज एकमेका भांग भांडती पुढारी, रोज एकमेका भांडती पुढारी, सत्तेसाठी सारी मरमर. कोणत्या पुढाऱ्याची मरमर लोककल्याणासाठी म्हणून सांगा बरं, कुणी असू द्या. हां, भांडण कशासाठी आहे? कशासाठी आहे? कालचं भाषण ऐकलं असेल ना आपण? हां, विजयी मेळाव्याचं भाषण ऐकलं असेल ना? विजयी मेळावा मराठीचा होता, मग बाकीच्या मुद्द्याची गरज नव्हती ना काही, हे का नाही? नंबर दोनचं भाषण ऐकलं असेल ना? कशाची मरमर आहे ती? कशाची? महाराष्ट्राचं म कशाचं आहे? त्याचीच मरमर आहे. सत्तेसाठी सारी मरमर, जाती जातीमध्ये भांडणं लाविती, हीच राजनीती पुढाऱ्याची. त्यांच्याच तोंडून ऐकलंय काल. जाती जातीमध्ये भांडणं कोण लावतंय? कोण? फक्त पुढारी लावतात. हा शेतकरी म्हणतोय. आता दुसरं बघा, शिकूनी संस्थेत महाराज झाले, शिकूनी संस्थेत महाराज झाले, तेच भुकेलेले पाकिटाचे. संस्थेत शिकविलं काय हे तुम्हाला? आडमाप दाम घ्या म्हणून सप्त्याची पट्टी सगळी तुमच्या कीर्तनात खलास आणि काल्याच्या कीर्तनाला मुरमुरे, काल्याच्या पंक्तीला दोन चार मुरमुरे तोंडात टाकायचं की हो हा कीर्तन आलेल्या लोकांनी ऐका का बजेटच संपलं महाराजाच्या पाकिटामध्ये. असं होऊ नये ना. शिकूनी संस्थेत महाराज झाले, तेच भुकेलेले पाकिटाचे, जनप्रबोधन कीर्तनाचे नाव आणि लाखावर भाव वाढविले. काय नाव दिलं गोंडस उग? जनप्रबोधन. प्रबोधनकार महाराज. कशाला प्रबोधन करता? समाज काय येडा राहिलाय? कोण वेडं राहिलंय? कोणाला कोणाचं हित कळलं म्हणून तुमची गरज पडली प्रबोधनाची? नाही गरज कोणाला प्रबोधनाची. प्रत्येकाला प्रत्येकाचं हित कळायला लागलंय. तुमचं हित तुम्ही बघायला लागलात, बाकी काही नाही. जनप्रबोधन कीर्तनाचे नाव आणि लाखावर भाव वाढविले. लाखाच्या पुढं भाव गेले आणि दिवसात तीन झाले पाहिजेत. दिवसात तीन कर ना, दिवसात तीन कर, पण पुन्हा दिवसात किती होते बघ. तुझं उमेद संपली ना, तुझे दिवसात किती होते बघ पुन्हा. हातचे झाडे हातावर आहेत, त्याच्यामुळं दिवसात एकच कर आणि जे दिलं तेवढंच घे. एवढंच म्हणणं आहे आमचं, बाकी काही दुश्मनी नाही आपली, अजिबात नाही, आहे का नाही? नाही तर माझ्या अंगावर घालशील कुणी पुन्हा, एखादा महाराज घालील गुंड सोडील एखादा, त्याला तयारी माझी. माझा आजी संसार सुफळ झाला गे माये आणि देखिले पाय विठ्ठलाचे, माझा संसार सुफळ झालाय, खरंच सुफळ झालाय, खरंच मी समाधानी आहे. काही कमी नाही केलं देवाने मला, फक्त मी कर्तव्याला जागलो, व्यवस्थित वागलो, संपलं, एवढंच केलं, बाकी काही नाही. आणि म्हणून कशातही तयारी आपली, हां, पण खरं बोलत राहणार. त्याच्यामुळं मी एवढा अप्रिय आहे माझ्या स- संप्रदायातल्या लोकाला सुद्धा. माझा संप्रदाय कोणता आहे? कवीचा संप्रदाय. एका कवीला माझं पटत नाही.
जवळ तर येऊ देत नाहीत ते. मलाही गरज नाही ना. <laughs> मला काय गरज आहे? मला कुठलं पद पाहिजे? हा का मला कुठलं मला जाहिरात करायची आहे? बिना जाहिरातीचा माल खपतो माझा. माझ्या मालाला जाहिराताची गरज नाही. मला फोन येतात मंत्र्याकडून, मंत्र्याचे फोन येतात, आता दिल्लीहून फोन यायलेत. हे आवडल्यामुळेच यायलेत ना, वाचतात हो लोक. आणि सगळेच लोक काही वाईट नाहीत, पटतं त्यांना हे, हे मनाला पटतं. एका दिल्लीच्या पुढाऱ्यानं तर मला फोन करून सांगितलं, साहेब तुम्ही माझ्या विरोधात लिहिलंय पण मला हे पटलंय, हे खरं आहे तुमचं. किती मनाचा मोठेपणा म्हणावा त्याचा, सांगा ना. नामोल्लेख करीत नाही मी, पण त्या नेत्याचा मोठेपणा किती असेल मनाचा की त्यानं मला फोन करून सांगितलं, साहेब तुम्ही लिहिलंय ते खरं आहे, ते आमच्या पक्षाच्या विरोधात आहे पण खरं आहे ते, पटलं मला आणि नक्की तुमची भेट घेईल मी. <laughs> याला म्हणा मनाचा मोठेपणा. हां, दळभद्री तुम्ही सगळे आहे का नाही? तुम्हाला मोठेपणा काय मनाचा हेच जर माहीत नाही तर मग करायचे काय मला तुमची तुमच्या टोळीमध्ये येऊन? काही गरज नाही, तुम्ही तुम्हीच नाचा, तुमच्याच बडवा, तुमच्याच लाल करा. <clears throat> रोजचा उद्योग झाला भ्रष्टाचार, वाढवा पगार किती त्यांचे. मी माझ्या माझ्या खात्याला सुद्धा सोडलं नाही. मी सरकारी कर्म अधिकारी होतो, मी माझ्या खात्याला सोडलं नाही. फक्त महाराजच लुटायले असं नाही. अहो लाख लाख पगार असून तुम्ही जर लोकांकडून पैसे घ्यायला लागलात, पटतंय का तुम्हाला हे? तुमच्या मनाला पटतंय का? कशाला पैसे पाहिजेत तुम्हाला, कशासाठी? रोजचा उद्योग झाला भ्रष्टाचार, वाढवा पगार किती त्याची भावनाच अशी झाली कर्मचारी अधिकाऱ्याची की पगाराला हात लावायचा नको, राहू द्या ना ते, सासू द्या ना, वरचं काय मिळतंय ते बघा. आणि मग ह्यानं शेतकऱ्याला त्रस्त होणार नाही तर काय चौकूनच. हां, मालाला भाव नाही, सरकारी ऑफिसात गेलं तर काम होईना, कसं काय करावं त्यानं, फाशी घेऊन येतं काय करावं त्यानं, सांगा ना तुम्ही. रोजचा उद्योग झाला भ्रष्टाचार, वाढवा पगार किती त्यांचे, साऱ्या ऑफिसात द्यावा लागे दाम, पैशा विना काम होत नाही. कुठल्याही ऑफिसात जा, पैशाशिवाय काम होत नाही. भीती ना राहिली इथे कायद्याची, गोष्ट फायद्याची बघतात. कायद्याची भीती तर गुन्हेगाराला राहिलीच नाही हो. रात्रीतून जमानत, काही करा तुम्ही, फक्त राजकीय वर्धा असतं पाहिजे, संपलं. गुंडाच्या सोबत जातो न्यायाधीश, चकण्याची डिश पुढे त्याच्या. अजून काय लिहू मी निर्भीड, अजून काय लिहू? आणि हे हे लिहायला काही खोटं नाही आहे. हा, न्यायाधीशाचे व्हिडिओ फो फोटो व्हायरल झाले गुन्हेगाराबरोबर.
अजून काय पाहिजे? न्याय देवता जिथं जर अशी वागायला लागली आहे तर न्याय मागायचा कोणाकडे? आणि म्हणून गुंडाच्या सोबत जातो न्यायाधीश, चकण्याची डिश पुढे त्याच्या. कर्जात बुडाला शेतकरी राजा, देहांताची सजा भोगी इथे. आणि शेतकरी राजा असून तो कर्जात बुडालाय आणि त्याला त्याच्या गळ्याला फास लागायला लागलाय. हे अति झालं नाही तर कसं होईल? मग याची सगळ्यांची माती होईल का नाही एक दिवशी? होईल का नाही? त्याच्या मालावर व्यापाऱ्याचा हक्क असूनही मालक चोर झाला. अहो काय काय त्याच्या पदरात मला सांगा. अंबाजोगाईला मी एकदा भाजी मेथीची घेऊन आलो, मला शेतकऱ्यानं विचारलं काय भाव आणली? म्या म्हणलं वीस रुपये पाव आणली. <laughs> बघू द्या बरं म्हणला जुडी इकडं. एखाद्या बापानं स्वतःचं लेकरू जसं ओळखावं ना गर्दीमध्ये, तसं ती मेथीची जुडी त्या शेतकऱ्यानं ओळखिली. ही माझ्या शेतातली मेथी म्हणला, आणि ही मी तीन रुपये किलोनं विकली. तीन रुपये किलो हो, आजच विकली म्हणला, ती तुम्ही वीस रुपये पाव आणली. <laughs> हा काय त्या विकणाऱ्याला मेहनत झाली, त्या मला ज्यानं वीस रुपये पाव दिली त्याला काय मेहनत आहे, आणि यानं वर्षभर लेकरासारखं सांभाळलं, मेहनत केली, आणि याला तीन रुपये किलोचा भाव. हा कुठं फेडता आले हे सगळं? कर्जात बुडाला शेतकरी राजा, देहांताची सजा भोगी इथे. त्याच्या मालावर व्यापाऱ्याचा हक्क असूनही मालक चोर झाला. कुणाला सांगावी मनातली व्यथा, आयुष्याची कथा झाली सारी. आणि म्हणून तो शेतकरी म्हणतोय की देवा, अशी सगळी कथा माझ्या आयुष्याची झाली आहे, माझ्या शेतकऱ्याची झाली आहे, माझ्या महाराष्ट्राची झाली आहे, आणि म्हणून देवा मला वारीतून आता परत घरी जावं वाटत नाही. देवा तुझ्या पुढे मांडले गाऱ्हाणे, कुणाला सांगावी मनातली व्यथा, आयुष्याची कथा झाली सारी. आम्ही मालक असून चोर झालोत, आमच्या अशा आयुष्याची कथा झाली. माय बापा विना सांगा लेकरांनी, रडावे जाऊन कुणापाशी. सांग देवा की आम्ही रडावं तरी कोणापाशी रे? हा, आम्ही जर सरकारी कार्यालयात गेलो तिथं मा आमचा न्याय मिळत नाही, पोलिसांकडे गेलो तर आम्हालाच रडते. हा, मग आम्ही मा गारानं कोणापाशी करावं? म्हणून मी तुझ्यापाशी गारानं केलं पांडुरंगा, कोणापाशी मी रडू जाऊन? देवा तुझ्या पुढे मांडले गारहाणे, आणि याला रडगाणे म्हणू नको, माझं हे रडगाणं म्हणू नको देवा, माझ्या अंतरातून आलेले हे शब्द आहेत. कारे अशी सारी पहाशी गंमत, कटेवरी हात ठेवून या हे देवा. अशी आमची गंमत, अशी आमच्या चा सगळ्या परिस्थितीचे धिंडवडे कशामुळं बघू लागलास देवा, आणि कमरेवर हात ठेवलेस. नको असं करू.
हे देवा, विनंती आहे माझी की असं करू नको, सगळ्यांना सुखी ठेव. असं शेवटच्या अभंगामध्ये माझ्या म्हटलाय तो शेतकरी. देवा एकदाच घेई मनावर आणि करी चराचर सुखी सारे. हे देवा, एकदाच मनावर घे आणि या विश्वातलं संपूर्ण चराचर म्हणजे सजीव निर्जीव सगळं सगळं सगळ्यांना सुखी ठेव. काय चूक आहे त्याचं, आहे का नाही? मलाच एकट्याला सुखी ठेवा असं म्हणला का देव? मलाच मत द्या असं म्हणला का ते? नाही, अजिबात नाही. देवा सगळ्यांना सुखी ठेव एवढं त्यानं मागणं मागितलं आणि नमस्कार केला. आजचं हे शेवटचं सतरावं पुष्प माझ्या हातून देवानं गुंफून घेतलं. पुनश्च एकदा सर्वांनी तुम्ही साथ दिली, पुन्हा सगळ्यांना तुम्हाला धन्यवाद देतो आणि आजच्या या माझ्या अभंगवाणीला पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.